उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर आता लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा समान नागरी कायदा लागू होणार आहे. पण समान नागरी कायदा म्हणजे काय ते एकदा साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये समजून घ्या. समान नागरी कायदा, ज्याला आपण वन नेशन वन लॉ असं म्हणतो, जो की संविधानाच्या आर्टिकल 44 मध्ये देण्यात आलाय. पण याची गरज काय आहे तर ऐका. या भारत देशामध्ये दोन प्रकारचे कायदे आहेत. पहिला क्रिमिनल लॉ. जर दोन धर्माचे दोन वेगवेगळे माणसं असतील, जर त्यांनी सारखाच गुन्हा केला असेल तर त्यांना शिक्षा ही सुद्धा सारखीच भेटेल. पण दुसरा लॉ म्हणजे पर्सनल लॉ. हा प्रत्येक धर्मासाठी वेगवेगळा आहे, ज्यामध्ये तुमचं लग्न येत असेल, जमिनीचे वारसदार येत असेल, संपत्ती येत असेल, दत्तक घेण्याचे कायदे असतील, हे प्रत्येक धर्मासाठी वेगवेगळे आहे. आणि इथंच पाणी मुरतंय. हिंदूंसाठी, बौद्ध लोकांसाठी, जैन लोकांसाठी, सिखांसाठी वेगळा कायदा आणि मुसलमान समाजासाठी वेगळा कायदा, हे कोणतं सेक्युलरिझम आहे? 70 वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा समान नागरिक कायदा हवा होता आणि त्याचसाठी त्यांनी संविधानामध्ये याची तरतूद केली होती. पण तत्कालीन सरकारनं एका विशिष्ट समाजाची चाटुकारिता करण्यासाठी हा कायदा येऊ दिला नाही. पण आता वेळ बदलली आहे. उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा लागू झालाय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो लागू होईल. पण जे लोक जय भीम जय मीमचे नारे देऊन डॉक्टर बाबासाहेबांचा विरोध करताय त्यांनी एकदा संविधान वाचावं. जय भवानी.